नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आज आपण बघणार आहोत सुरमई फिश फ्राय. सुरमई फिश फ्राय करण्यासाठी सर्वप्रथम आपण एका भांड्यात स्वच्छ धुवून घेतलेले सुरमईचे पीस घेणार आहोत. नंतर आपण त्यात मीठ, लिंबाचा रस, आलं लसूण पेस्ट आणि हळद घालणार आहोत. नंतर ह्या सर्व गोष्टी एकत्र करून प्रत्येक माशाच्या तुकड्याला लागेल अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून मॅरिनेशनची प्रोसेस व्यवस्थित होईल. नंतर आपण हे माशाचे तुकडे अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवणार आहोत, म्हणजे मॅरिनेशन चांगल्या पद्धतीने होईल. नंतर आपण एक वाटी किंवा बाउल घ्यायचे आहेत, त्यात एक मोठा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे, 1 चमचा धनेपूड टाकायची आहे, अर्धा चमचा जिरेपूड टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. नंतर हळूहळू पाणी घालत आपण हे मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे. नंतर आपण यात बारीक कापलेली कोथिंबीर घालून परत हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. नंतर आपण एक प्लेट घेऊन त्यात रवा टाकायचा आहे. रवा टाकल्यानंतर तो व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. नंतर आपण मॅरिनेशन केलेले माशाचे तुकडे, रव्याची प्लेट आणि मसाल्याची वाटी आणि एक मोठी प्लेट एकाच जागी ठेवून घ्यायची आहे. नंतर एक एक तुकडा घेऊन त्यावर मसाला हळूवार लावून घ्यायचा आहे. मसाला दोन्ही बाजूंनी आणि साईडच्या कडांना लागेल याची आपण काळजी घ्यायची आहे. हळूवारपणे हा मसाला आपण लावायचा आहे. मसाला लावल्यानंतर हळूवारपणे आपण हे तुकडे रव्याच्या प्लेटमध्ये घुसळवायचे आहे. रवा सर्व बाजूंनी लागेल याची आपण काळजी घ्यायची आहे.
नंतर हे तुकडे हळूवारपणे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व तुकड्यांना आपण मसाला आणि रवा लावून घेणार आहोत. मसाला आणि रवा लावलेले तुकडे आपण एक महिन्यासाठी सील पॅक डब्यात ठेवून फ्रीझरमध्ये स्टोअर करू शकतो. जेव्हा लागेल तेव्हा आपण हे तुकडे फ्राय करून गरमागरम खाऊ शकतो. नंतर एक तवा किंवा पॅन घेऊन आपण त्यात 2 चमचे तेल घालायचे आहे. तेल कोमट असे गरम होईल याची आपण काळजी घ्यायची आहे. तेल जास्त गरमही नसावे आणि जास्त थंडही नसावे. कोमट गरम तेल झाल्यानंतर हळूवारपणे आपण त्यात एक एक पीस ठेवायचा आहे. सर्व पीस आपण तव्यावर टाकल्यानंतर 10 मिनिटे आपण त्याला हलवायचे नाही आणि गॅस मध्यम असू द्यायचा. तेल सर्व बाजूने लागेल याची आपण काळजी घ्यायची आहे. 10 मिनिटांनंतर आपण हे पीस पलटून घ्यायचे आहे. असे आपण मध्यम आचेवर अर्धा तासासाठी हे पीस फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आजचा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.